नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. ज्या पद्धतीने तुम्ही चॅनल सबस्क्राईब करता, त्याचे व्ह्यू तुम्ही वाढवलेले आहेत, त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉमेंट करत आहात, परत सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आताचा जो विषय आहे तो स्वतंत्रपणे तसा वेगळा नसून यापूर्वीचे जे दोन आम्ही Video केले त्याच्याशी संबंधित आहे. एक अनालायझरवरती पडलेला आहे Video आहे. प्रकाश आंबेडकरांनी ज्या पद्धतीचं मुस्लिमचं राजकारण अंग लांगुल चालन जे केलेले अपीजमेंट, त्याच्यावरती तो Video होता. तसंच यापूर्वी धर्मावर आरक्षित आरक्षणाचा एक मुद्दा होता आणि आताचा जो मुद्दा उपस्थित होता ते काल पश्चिम बंगालमध्ये कोलकाता उच्च न्यायालयाने ममता बॅनर्जींनी दोन हजार अकरापासून जी ओबीसी प्रमाणपत्र वाटलेली होती मुसलमानांना, ती सगळी सरधोपट रद्द करून टाकलेली आहे. चार लाखच्या पुढे नोकऱ्या लोकांच्या, त्यांच्या बाबतीतला एक निकालामध्ये एक भाग असा आहे की त्या नोकऱ्यांना बाधा येणार नाही. त्याच्यावरती आता अर्थातच परत कोर्टबाजी होईल, कोणीतरी सर्वोच्च न्यायालयात जाईल. मूळ मुद्दा असा येतो की एकदा तुम्हाला माहीत झालेलं आहे की धर्मावरती आधारित आरक्षण हे आपल्या घटनेमध्ये नाही. मग यांनी पळवाट काय शोधून काढली होती? केरळ असो, कर्नाटक असो आणि आता पश्चिम बंगाल असो, गुजरातमध्ये सुद्धा, की काही मुस्लिम जातींना ओबीसी कशा आहेत असं म्हणायचं, संबोधायचं आणि त्याप्रमाणे त्यांना आरक्षण द्यायचं. आता इथे नेमका तो मुद्दा येतो की जो आम्हाला तुमच्यासमोर चर्चेला मांडायचा आहे. याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा. आमचा प्रामाणिकपणे असा प्रयत्न आहे की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण एखाद्या मुद्द्याची समाजशास्त्रीय पद्धतीने सखोल अशी चर्चा करावी किंवा तो विचारार्थ त्याचे पैलू तुमच्यासमोर ठेवावे. एकदा तुम्ही धर्मावरती आरक्षण तुमच्या घटनेमध्ये नाही, संविधानामध्ये नाही, ते टिकू शकत नाही हे मान्य केल्याच्या नंतर आता पुढचा मुद्दा उपस्थित होतो की जे सगळेच काय सांगतात की मुसलमान काही गरीब आहेत, काही जणांची परिस्थिती अतिशय हालाखीची आहे, ते मागास आहेत. सच्चर कमिटीनं काय आणि कसा अहवाल केला होता, वेगवेगळ्या आयोगांनी वेगवेगळ्या पातळीवरती, राज्याच्या पातळीवरती पण असे अहवाल केलेत, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आता नेमकी इथंच हीच एक पाचर आहे. सगळ्या तथाकथित पुरोगामी सगळ्या ह्या लिब्रांडूंनी वारंवार काय मांडलं होतं की सनातन हिंदू धर्मावरती टीका करत असताना जात व्यवस्थेवर सगळ्यांनी कडाडून प्रहार केले आणि ते करायलाच पाहिजे. जात व्यवस्थेमधले जे सगळे दोष होते ते हिंदू धर्मामध्ये कसे आणि काय आहे, त्याच्यामुळे हिंदू धर्म कसा विभागलेला होता, त्यांच्यामध्ये फाटाफूट कशी झालेली होती आणि याचाच एक परिणाम म्हणून फार मोठ्या प्रमाणात इथल्या दलित, मागास अशा हिंदूंनी इस्लाम स्वीकारला आणि ते इस्लामचे अनुयायी बनले.
आता सध्या जे सगळे इस्लामचे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये भाईचारा कसा आहे, ते एकजूट कसे आहेत हे सांगितले जातं. आपल्याला वारंवार असं सांगितलं जात होतं की मुसलमान ही कशी एक वोट बँक आहे आणि हिंदू मात्र जाती जातीमध्ये आणि बाकीच्या गोष्टीमध्ये कसा विभागलेला आहे. सवर्ण दलित आहेत, सवर्ण मागास, अतिमागास आणि दलित, सवर्ण मागास, अतिमागास, दलित आणि भटके, अशा वाटेल त्या सवर्णांमध्ये पण पुन्हा भेद करायचे. या सगळ्यातून तुमच्या असं लक्षात येईल की वारंवार अगदी तुम्ही कुठलाही अभ्यासक बघा, मी हे काय आत्ताच मी दोन हजार चौदाची निवडणूक मोदी निवडून आले एकोणीसशे आताची याच्याबद्दल बोलत नाहीये, तुम्ही बावन्न पासूनची पहिली निवडणूक काढा आणि ह्याच्या नेमकं उलट मुस्लिम कसे एकसंध आहेत, पाकिस्तान मागत असताना सुद्धा सगळेच्या सगळे मुस्लिम इकडे कसे गेले. अगदी प्रक बाबासाहेब आंबेडकर सारख्या विद्वानांनी सुद्धा शेवटी लोकसंख्येची अदलाबदल करा आणि सगळेच मुसलमान पाकिस्तानमध्ये जाऊ दे इतकी टोकाची जाऊन मागणी केली. ह्या सगळ्याच्या पाठीमागं सगळे मुस्लिम एक आहे, सगळ्या मुस्लिमांमध्ये भाईचारा आहे हे सांगितले जात होतं. आता जो मूळ प्रश्न उपस्थित होतो, जर सगळे मुस्लिम एक आहेत तर मुस्लिमांमध्ये जाती कुठून आल्या? आणि जर तुम्ही आता असं मान्य करायला लागलात की त्या जाती आहेत त्या मागास आहेत, तर मग हे मान्य करा की सगळे मुस्लिम समाज ना समान नाहीत. सगळे मुस्लिम भाईचारा म्हणून नावानं जे काही सांगितलं जात होतं किंवा जगातले मुसलमान एक आहे म्हणून जे सांगितलं जातं, जगात काय माहिती नाही, पण किमान आणि अगदी आपण पाकिस्तान आणि बांगलादेश पण सोडून देऊ, आत्ताचा आपला तो विषय नाही. भारतामध्ये जे सगळ्या जगातली दोन नंबरची लोकसंख्या मुसलमानांची भारतामध्ये आहे, इंडोनेशियाच्या नंतर आपणच आहोत, पण हे मुसलमान हे जगातल्या मुसलमानांसारखे नाहीत, हे मुसलमान हे एकसंध नाहीत, हे पण मुसलमान इथल्या हिंदूंप्रमाणे जाती जातीमध्ये विभागले गेलेले आहेत. जेव्हा केव्हा या मुसलमानांनी, मूळचे ते हिंदू होते, ते मुस्लिम, त्यांनी इस्लाम स्वीकारला, पण त्यांची जात गेली नाही. म्हणजे जाता जात नाही ती जात असं जे म्हणतात त्याचं कारण हे आहे, कारण की तुम्हीच कबूल केलं. आणि ह्यांना जर तुम्ही मागास म्हणणार असाल जातीच्या आधारावरती, जेव्हा की त्यांचा धर्म इस्लाम आहे, सर्वोच्च न्याय उच्च न्यायालयाने जे नेमक्या विसंगतीवरती बोट ठेवलेलं आहे की तुम्हाला सगळेच्या सगळे मुस्लिम उचलून त्याच्यामध्ये टाकता येत नाहीत म्हणून तुम्ही जातीची यादी केली आणि बहुतांश मुस्लिमांचा त्याच्यामध्ये भरणा केला. कर्नाटकमधलं तर प्रकरण जास्त भयानक आहे. कर्नाटकामध्ये त्यांनी सगळेच्या सगळेच मुस्लिम ओबीसीच्या नावाखाली त्याच्यामध्ये टाकून दिले. केरळमध्ये काही जाती ठरवून ठरवून तुम्ही मागास ठरवल्या आणि त्याच्यामध्ये टाकून दिल्या आरक्षणामध्ये. आता प्रश्न हा निर्माण होतो गंभीर, याच्यातलं कायदेशीर बाबी काहीतरी होतील, आता पुन्हा कोणीतरी सर्वोच्च न्यायालयात जाईल, याचा फायदा निवडणुकीच्या प्रचारामध्ये घेतला जाईल, एस सी एस टीचं आरक्षण काढून ओबीसीचा आरक्षणाचा लचका काढून मुसलमानांच्या तोंडी कसं द्यायचं हेच सगळा प्रचार केला जाईल आणि ह्याचं काही उत्तर नाही या सगळ्या पुरोगाम्यांकडे.
बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याच्यावरती नेमकं आता उच्च न्यायालयाने बोट ठेवलेलं आहे, O B C one, O B C two असे त्याच्यामध्ये फरक केलेले आहेत. जेव्हा की ओबीसी हा तुम्ही जे आरक्षण देता त्याच्यामध्ये परत बाकी उपगट तयार करता येत नाहीत. मंडल आयोगाच्या शिफारशीमध्ये मागासवर्गीयांना आरक्षण द्यावे असं मंजूर झालं एकोणीसशे नव्वदला. व्ही पी सिंग, विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान असताना त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्या सगळ्या शिफारशींमध्ये मागास जे जे आहे त्या मागासांना प्रतिनिधित्व द्यावं इतकंच दिलेलं आहे. या माग जसं एस सीमध्ये S C one, S C two, S C three, वेगवेगळे N T one, N T three असे वेगवेगळे जातीप्रमाणे उपगट केलेले आहेत. एस सी एस टीच्या आरक्षणात असे उपगट ओबीसीमध्ये नाहीत. आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित करत आलेलो आहोत. आता हे सगळं जे नवीन प्रकरण समोर आलेलं आहे ते मुस्लिम ओबीसी करणाचं आहे. आम्ही मुळातच प्रश्न उपस्थित केला होता की ओबीसीचं आरक्षण हे संशयास्पद आहे. संपूर्ण भारतामध्ये ओबीसीना दिल्या गेलेलं जे आरक्षण आहे ते वाटेल त्या मार्गाने सगळ्यात पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. ते ओबीसींच्या काय म्हणता येईल त्यांना त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांचं मागासले दूर पण दूर करण्यासाठी वाटेल ते दुसरे उपाय केले पाहिजेत, पण आरक्षण हा त्याच्यावरचा उपाय नाही. प्रश्न जो आता मुस्लिम आरक्षणामुळे अजूनच गंभीर असा झालेला आहे की तुम्ही त्यांना सगळ्यांना ओबीसीमध्ये घातलं किंवा मराठा आरक्षण पण तुम्हाला ओबीसीमध्ये घालून द्यायचं आहे, मुस्लिमांचं आरक्षण तुम्हाला ओबीसीमधून घालायचं द्यायचं आहे, म्हणजे ते ओबीसी नावाचं एक एवढं मोठं होल्डाल केलं आणि त्याच्यामध्ये सगळं सामान कोंबायचं असं चाललंय. जुन्या काळी प्रवासाला त्या होल्डाल वापरायची, म्हणजे त्या होल्डालमध्ये काही नाही बसले तर सगळं त्या होल्डालमध्ये टाका अशा पद्धतीनं. हे असं टिकणार नाही, हे चालणार नाही, ते होल्डाल फुटून जाईल. आणि जेव्हा तुम्ही की जे आता सध्या ओबीसी, त्याच्यानंतर मराठ्यांचं ओबीसीमध्ये आरक्षण, भारतभरचं हे विषय अजूनही पुरते निकाली निघालेले नसताना ज्या पद्धतीनं तुम्ही राजकीय स्वार्थापोटी मुसलमानांना ओबीसी बनवलं आणि त्यांना ओबीसीमधून आरक्षण दिलं, आणि जे की जेव्हा की न्यायालयात टिकत नाहीये, ओबीसींचंही आरक्षण तशा अर्थाने जेव्हा केव्हा त्याची जनगणना होईल आणि ते टिकणं मुश्किल गोष्ट आहे. मराठा आरक्षण टिकणं गोष्ट मुश्किल आहे. पटेल असो, गुज्जर असो, जाट असो, सगळ्यांची हीच अडचण आहे. सरधोपटपणे संपूर्ण भारतामध्ये ओबीसी आरक्षण, मग त्याच्यानंतर ह्या बाकीच्या शेतीविषयक जातीचं ओबीसीमध्ये टाकून केलेलं आरक्षण, आणि आता नवीन आलेला मुद्दा म्हणजे मुसलमानांना ओबीसी बनवून केलेलं आरक्षण, हे काहीही टिकू शकत नाही. तुमच्यापैकी जे कोणी आरक्षणाचे समर्थक असतील ओबीसी आरक्षणाचे, त्यांना माझं म्हणणं पटणार नाही, त्यांना राग येईल, पण वस्तुस्थिती ही अशी आहे की ह्या पद्धतीचा जो आरक्षणाचा खेळखंडोबा मंडल आयोगाच्या नंतर केला गेलेला आहे त्याचा उपयोग काहीच झाला नाही. उलट समाजामध्ये त्याच्या निमित्तानं भेद तयार झाला, फाटाफूट झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष तुम्ही निर्माण करता आहात.
जेव्हा की एकोणीसशे नव्वद नंतर जागतिकीकरणा जागतिकीकरण पर्वामध्ये इतर सगळ्या संधी खुल्या झाला, हा जो मुद्दा आम्ही वारंवार सांगतोय आणि त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या तरुणांना त्यांच्या त्यांच्या प्रतिभेप्रमाणे संधी आहे. सगळं जे हे नवीन जग आहे त्या नवीन जगामध्ये त्यांना जी संधी मिळते ती आरक्षणामुळे मिळत नाहीये, त्यांच्या प्रतिभेमुळे मिळते मिळते आहे. सगळ्यांसाठी बाजारपेठ खुली करत असताना सगळ्यांना त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे की ह्या व्यवस्थेमध्ये नाही. आज मुस्लिमांना ओबीसी करायचं आणि त्यांना आरक्षण द्यायचं हा जो छुपा डाव तथाकथित सेक्युलर राजकारणाचे म्हणून जे सगळे समर्थक आहेत, ज्यांना मुस्लिम वोट बँकेची काळजी आहे, त्यांनी मांडलेला होता, तो त्यांच्या अंगाशी येताना दिसतो आहे. प्रत्यक्षामध्ये राजकीय दृष्ट्या तर पराभव होतोच आहे, कारण की तुम्ही जर पंधरा टक्के मुस्लिम मतांसाठी त्यांचं लांगुल चालन करणार असाल तर उरलेले पंच्याऐंशी टक्के मतं दुसरीकडे निघून जाते. आणि ह्याचाच परिणाम म्हणजे जो मुद्दा आम्ही वारंवार परत परत सांगतोय, संपूर्ण भारतामध्ये या तथाकथित सेक्युलर म्हणून येणाऱ्या पक्षांनी मुस्लिमांना उमेदवारी दिलेली नाही. तुम्ही उमेदवार कोणालाही करा, त्याला मतदान म्हणजे एस सी मतदारसंघामधला उमेदवार हा त्याच्या मतदान हे सगळ्यांचंच असतं. एस टी मतदारसंघामधला उमेदवार जरी एस टी असला, अनुसूचित जमातीमधला असला तरी त्याला मतदान करायला सगळे लोक असतात. त्याच पद्धतीनं उद्या तुम्ही मुस्लिम मतदार उमेदवार दिल्याच्या नंतर त्याला मतदान करण्यासाठी सगळ्यांनाच सगळ्यांचीच मतं लागतात. मुस्लिम मतदार मुस्लिम उमेदवार आहे म्हणजे फक्त मुस्लिमांनी मतं केलं असं होत नाही, मतदान केलं असं होत नाही, त्यालाही आपली स्वीकारार्हता वाढवावी लागते. एस सी मतदारसंघातून निवडून आलेला अनुसूचित जातीचा उमेदवार, एस टी मतदारसंघातून निवडून आलेला अनुसूचित जमातीचा उमेदवार, या सगळ्यांना आपण जरी त्या जातीचे जमातीचं प्रतिनिधित्व करत असलो तरी स्वीकारार्हता आपली सगळ्या समाजामध्ये निर्माण करावी लागते. आताच्या कोलकाता उच्च न्यायालयाच्या ह्या निकालाने हे जे सगळं राजकीय ढोंग आहे ते उघडं पाडलेलं आहे. हा जो जबर फटका तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणाऱ्या पक्षांच्या राजकारणाला बसलेला आहे, आता ह्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाईल. अजून काही काळ हा विषय पुढे खेचला जाईल. कितीही खेचला, काहीही केलं तरी याचा निकाल भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये नकारात्मकच लागू शकतो. हे आरक्षण टिकू शकत नाही. ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आज नाही उद्या तुम्हाला जनगणना ओबीसींची कास्ट सेन्सस करून घ्यावं लागणार, ते आकडे ठरवावे लागणार आणि त्याचा पुनर्विचार करावा लागणार. याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. तोपर्यंत जोपर्यंत ह्याचे लाभ घ्यायचे आहेत तोपर्यंत घ्या, पण एकूणच भविष्यकालीन आणि दूरगामी विचार केला तर ओबीसी आरक्षण, मुस्लिमांचं ओबीसीकरण करून केलेलं आरक्षण, शेतकरी जातींना ओबीसी बनवून केलेलं आरक्षण या गोष्टी टिकणाऱ्या नाहीत. इथेच थांबूयात. धन्यवाद.